नमस्कार, मी शेख अझहर जनहित अपडेटमध्ये आपलं स्वागत करतो. मागील 2 दिवसाच्या पावसामध्ये तथागत नगर व वैभव नगर या भागात nala तुंबल्याने अक्षरशः परिसरातील घरांमध्ये पाणी गेलं होतं. त्या परिसरात आपण आहोत व आपल्यासोबत परिसरातील नागरिक आहेत. काय म्हणणं आहे त्यांचं, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत, संवाद साधणार आहोत. तर आपल्यासोबत सध्या त्या इथल्या परिसरातील मावशी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा साधणार आहोत. मावशी, काय झालं होतं परवा दिवशी? काय नेमके प्रकार घडलाय?
परवा दिवशी आपल्या घरामध्ये पाणी शिरलं. घरामध्ये पाणी शिरलं, आम्हाला काही सुधरेना बाया माणसाला. मग लेकरांना काही आम्ही काही काढलं कसं तरी, ते त्रास व्हायला, सामान भिजायले, मध्ये मग सगळा पसारा सगळा भिजून गेला, तर ते त्याच्यामुळं त्रास व्हायला त्यांना सांगा.
किती फूट पाणी होतं?
पाणी सगळं वाडा भरला होता ते.
वाडाभर.
हां, इथपर्यंत पाणी आलं होतं. ह्यांना बघितलं का तू? हां, ह्यांना बघितलं येऊन वाड्यामध्ये. बाकी मग आता सांगा त्यांना जरा आपली व्यवस्था करा म्हणून त्या नाल्याची.
प्रभागातील दुसरेही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, काय झालं होतं? किती पाणी घुसलं होतं आपल्या घरात?
आपल्या घरात अर्धा एक फूट म्हणजे पाणी घुसलं होतं आणि 1-4 फूट पाणी आलं होतं टोटली. माझ्याकडे व्हिडिओ पण आहे. नाल्यातून पाणी फुटलं होतं. महानगरपालिकावाल्याला दाखवलं आम्ही, हां, त्यांना फोटोसुद्धा काढून नेलेत. मग त्यांचं बोलायचं काम आहे, इथं JCB लावतो म्हणले, नुसतं सांगायचं काम आहे का? नुसतं बोलायचंच काम आहे का? आता आणायचं काय करायचं आहे का नाही आहे?
शाळेच्या लेकराला त्रास व्हायला
शाळेच्या लेकराला आम्हाला. आणि उद्या जर आम्ही समजा आम्ही 4 जण कुटुंब आहेत, तर तू उद्याच्याला तर आम्हाला करंट वगैरे उतरला पत्रामध्ये, तर कुणी मेलं बिलं तर कोण जिम्मेदार आहे? कोण बोलणार आहे मला तुम्ही सांगा. आम्ही किती कंप्लेंट करावं, अर्ज केलेत आम्ही.
मनपा प्रशासन दुर्लक्ष करत आहे काय?
आ? हा, दुर्लक्ष. त्या दिवशी येऊन पाहून गेले दोघं तिघं येऊन, एक नुसता विन करून याला बस येऊन गेला, बस संपला खेळ.
मनपा प्रशासन नुसतं दुर्लक्ष करण्याचा आरोप इथं नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. इतरही आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
हे पाणी दरवर्षीही असं वाहतंय. ह्या नाल्यामुळं हे नाला पूर्ण समजा कॉलनीमध्ये इकडं सरगम, सागर, पुन्हा भीमा कोरेगाव हे तिथून पूर्ण असा खंडोबा बाजारपासून हे नाला येते. ह्या नाल्याची सोय नाही, कोणी काढत नाही. दरवर्षी काढतात, यावर्षी पण कोणी आलं पण नाही. ह्या नाल्याची सोयच नाही. ह्या नाल्याला कसं आहे, पूर्ण पाणी फुटलं की सर्वांच्या घरामध्ये घुसते पाणी. बघा, लहान लेकरं, मग हे असं चालायचा त्रास होतोय. गुडघ्या इतकाला पाणी, समजा असं घाण नुसता वास येते. मग लाईन जाणे, रात्रभर मच्छर, डास, साप निघणे, हे समजे कारण होतात बघा.
काय आपण काय म्हणताय?
या परिसरामध्ये काही वृद्ध आहेत आणि त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन जाण्यासाठी खूप त्रास होतो आणि जवळपास पाणी 5 ते 6 फूट हे एकदम धार रोड आणि भीमा कोरेगाव नगर ह्या ठिकाणाहून हे पाणी सरळ या ठिकाणी येतं आणि हे अत्यंत घाण पाणी आहे. आणि या घाण पाण्यामध्ये शाळेतील छोटे छोटे मुलं जे की त्या मुलांना सोडायला जावं लागतं, मुलंसुद्धा वाहून जाण्याचा धोका आहे. आणि पावसाचं पाणी जे आहे ते अत्यंत घाण आणि म्हणजे रोगी आणि जे वृद्ध आहेत अशांना खूप त्रास होत आहे. तरी महानगरपालिकेच्या लोकांनी इकडे लक्ष देऊन इथलं हे घाण पाणी हे जो nala तुंबलेला आहे तो नाला JCB मशीनने साफ करावा अशी येथील सर्व नागरिकांचं आमचं म्हणणं आहे. आणि जे शाळेतील मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना अक्षरशः पोहून जावं लागते, कारण इथं कमीत कमी 5 ते 6 फूट पाणी, घाण पाणी या घरामध्ये येतं. या घरातील सामान अस्तव्यस्तपणे वाहून जाण्याचा धोका आहे. त्याच्यानंतर दळण वगैरे जे आहे ते या ठिकाणी फार नुकसान होते इथल्या सर्व नागरिकांचं, रहिवाशांचं. म्हणून मी महानगरपालिकेला एवढं आवाहन करतो की येथील पूर्ण हा होणारा त्रास, मग ते शाळेतील मुलं असतील, वृद्ध महिला असतील आणि काही रुग्णसुद्धा आहेत, तर पाणी जर आलं तर ते रुग्ण जागेवरच दगावण्याची शक्यता आहे. त्यामुळं अत्यंत या ठिकाणी संकटाला खूप सामोरे जावं लागतं. रात्रीच्या टायमामध्ये साप आहेत, त्यानंतर भरपूर या ठिकाणी साप वगैरे निघतात. यापासून बचावासाठी या ठिकाणी लाईट नाही, लाईटची व्यवस्था नाही, रस्ते नाहीत, कुठलीच व्यवस्था नाही. तरी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन सर्व नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात.
किती दिवस पाणी तुंबलेलं होतं या भागात?
जवळपास मागचा जो पाऊस आला होता तर एक 3-4 दिवसाचं पाणी तुंबलेलं होतं आणि 5 ते 7 फूट पाणी या ठिकाणी येतं आणि ते अक्षरशः घाण पाणी आहे आणि या येथील सर्व नागरिकांच्या, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि येथील पूर्ण म्हणजे एकदम घाण पाणी आहे. पूर्ण परभणीचं पाणी जे आहे ते धार रोड, भीमा कोरेगाव रोडवरून सरळ या नाल्यामध्ये तुंबून या ठिकाणी ते येत आहे आणि या ठिकाणी वृद्ध, छोट्या छोट्या मुलांना सुद्धा जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे. आणि या ठिकाणी रस्ता तर अजिबात नाही, रस्त्याची व्यवस्था नाही, त्याच्यानंतर विद्युत खांब नाहीत या ठिकाणी, त्यामुळे खूपच अडचणीला सामोरं जावं लागतं.
इथं जवळपास 4 दिवस पाणी तुंबलेलं होतं, त्या नागरिकांच्या हाल अपेष्टा होत होत्या, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठीही त्रास होत होता. आपण इतरही महिला आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, काय म्हणणं आहे त्यांचं जाणून घेणार आहोत.
ताई, काय म्हणता आपण या संदर्भात? किती दिवस पाणी होतं?
काय आ?
किती दिवस पाणी होतं आपल्या प्रभागात?
इकडे 2-4 दिवस झालं पाणी हे. पुन्हा त्या तिकडे बाजूला नाला आहे, पूर्ण नाल्यामध्ये गज भरलेलं आहे बघा पूर्ण. आता काल परवा पाणी आलं तर ते आमच्या बांधकामाच्या वरती पाणी गेलं बघा. आणि इकडं दुकानं पण आम्हाला अडचणीतच आहेत. येता वेळेस पायाखाली असे साप पण येतात. इतके इकडं म्हणजे दुर्लक्ष लोक करतात. फक्त म्हणतात की करतो करतो करतो, नाल्या साफ करतो, नुसतं यायले तर बघायले तर आणि चालेल बघा. इकडं काहीच करणं तर लाईट नाही तर खांब्यावर काही नाही. नंतर आम्ही 5 वर्षानं करतो, 10 वर्षानं करतो, तर असं मला नाही. तर आमची समस्या एवढं रस्ता पण करून द्यावा आणि नाल्याची पण समस्या आहे, कारण की इथं नाल्याचं पाणी शेजाऱ्याच्या घरी जर गेलं की शेजाऱ्याचं इतके भांडणं व्हायलेत की पोलीसपर्यंत, ते पोलीस स्टेशनपर्यंत चालेत. नाल्याचं सुद्धा नाल्या पण त्यानं करून द्यावा आणि इथं जे काय घाण साचती ते पण त्यानं बरोबर करावं. आणि ना मेन म्हणजे खांब्यावर लाईट त्यानं आता टाकावं, कारण की आता ह्या पावसाळ्यामध्ये पाणी पण इतकं यायले का नाही आणि ते पायाखाली साप येतात, ते काही दिसेना. आता काल परवा इतका पाऊस झाला, लोकांच्या घरानं ह्या काकूच्याच घरामध्ये पाणी गेलं, याच्या घरामध्ये लहान लहान लेकरं सुद्धा आहेत. आणि आमच्या दारामध्ये माझ्याकडे व्हिडिओ होय मी केलेला काल परवाच्या दिवशी पावसाचा, पुरं पाणी आमच्या दारामध्ये होतं. तर एवढं आता नगरसेवकाला कड गेलो तर ते म्हणतात ताई आम्ही करतो करतो करतो. त्यानं पण निवेदन दिलेलंच आहे. तर त्यानं माझे एवढं त्याच्याकर इच्छा आहे की त्यानं एवढं सगळं करून टाकावं.
नगरसेवक कोण आहे?
नगरसेवक 2 आहेत, रवी सोनकांबळे आहेत आणि धम्मदीप भैयाची आई पण आहे.
म्हणजे हा वार्ड माजी महापौर तथा यांचा वार्ड आहे आणि यांच्या वार्डमध्ये इतकी दुर्गंधी व पाणी साचत आहे अक्षरशः 4-4 दिवस. याकडे महापौर हे दुर्लक्ष करत आहेत का, असा सवाल नागरिकांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहेत. इतरही आपल्याकडे म्हातारे व्यक्ती आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
मला बोलता येत नाही जास्त, मला नाही बोलता येत.
काय फक्त काय परेशानी काय आहे?
नाही, परेशानी हीच पाण्याची आहे, पुन्हा लाईटची परेशानी आहे. 4-4 दिवस पाणी इथं थांबतं, पुऱ्या धार रोडचं पुऱ्या परभणीचं पाणी येतं इथं. आम्हाला त्रास आहे, एकूण एकाच्या घरानं घुसतं, आम्हाला चालता येतं. आता तुम्हीच बघा साहेब कसं चालता येते का हे रस्ते तरी. आता हे ऑटो येत नाहीत, पायानं आम्हाला चालावं लागतंय. ही परेशानी आहे आम्हाला. हे आता नगरसेवक आहे, महापौरनं यांनी केली पाहिजे, हे आमची एक विनंती आहे.
इतरही महिला व बालकही आपल्या सोबत उपस्थित आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना शाळेत जाण्यासाठी किती त्रास होतो तेही आपण जाणून घेणार आहोत. बाबा, कितवीला आहेस तू?
आता 9वीला.
नववीला. तर तुला शाळेचा टाइम काय आहे?
7 वाजता.
सकाळी 7 वाजता. आणि त्रास काय होतोय तुम्हाला?
सकाळी उठलं उठलं की दारापुढे पाणी असते नाल्याचं आणि त्या पाण्यामधून जावं लागते पाय भरून. पुन्हा तिथं गेलं की चिखल, साप, किडे असे हे पुन्हा इकडं पुरं नाल्याचं पाणी येतंय, शाळेचा ड्रेस भिजून जाते पुरा.
हे असं लय पाणी घरायनं पाणी जाते. पुन्हा सकाळी लवकरच असं उठलं की जायला बघतो तर पाणी दिसते पुन्हा.
हा रोजचाच प्रॉब्लेम.
हा, हे रोजच. पुन्हा आम्हाला उठायला पण हे होते, इथं उठलं की पाणी दिसते म्हणून शाळेत पण जायला अवघड होते.
पाण्यामुळं विद्यार्थ्यांच्या शाळा बुडत आहेत. जीवाची हानी होण्याची शक्यता आहे. साप, विंचू यांचेही डसण्याची नागरिकांना भीती निर्माण झालेली आहे. पाणी व संध्याकाळी लाईट नसल्याने चोरीची संख्या देखील वाढण्याची शक्यता आहे. कॅमेरा पर्सन संदीप वायवळसह janhit update, Parbhani.